Hi Ovi, good morning.
Good morning.
तर मंडळी आम्ही आता निघतोय कुठे जायला? दिल्लीला. ओवीची आहे अबॅकस कॉम्पिटिशन. तर ओवी झाली तयारी?
या.
बापाच्या पाया पडली, मम्माच्या पाया पडली, हं, सगळं झालं. चल आपली गाडी आली आता. ऑल the best तुझ्या पुढच्या बालीच्या ट्रिपसाठी.
जय सद्गुरू. आरामात जा.
ओके चल आरामात जा, चकदे फट्टे,
येस, जय सद्गुरू. चलते फटते.
राहू दे, मी घालते सेला.
अजून एक ट्रिप सक्सेसफुल कर. ठीक आहे,
Okay, yes boss. हा बाळा,
तयारी केलेली आहे आम्ही, सगळं घेतलेलं आहे. चला चलो चल चल चलो.
सगळे गरम कपडे घेतलेले आहेत.
अभ्यास झाला, चल या. आमची काळजी करू नकोस तू, आम्ही घेईन तिची काळजी.
नाही ना.
तू बालीला व्यवस्थित जा, व्यवस्थित बघ सगळं, आम्ही येतोच.
हम्म.
काय होई असे घे.
मम्मा रडते.
का रडते तू? नको रडूस. ओवीचा अभ्यास झाला, मी आहे ना.
मला पण इच्छा होती यायची.
नाही ट्रिप नसती तर तू आपण तिघं पण गेलो असतो.
आली असती. हा ना.
कोई बात नाही, ऍडजस्टमेंट करावंच लागेल ना.
यार मी बसली आणि
काय होई, चल. किती क्यूट दिसतोय ओवी.
सॉफ्ट
इथे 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 बघ. ऐ ग. जादू वाटतो, जादू कोई मिल गयाचा.
जादू जादू.
म्हणजे मागच्याच काश्मीरला जातानाच हे घेतलेलं आहे.
जादू जादू करत जाशील ना, इथे पडशील नाही तर. <laughs> लक्ष दे.
बी बेटा, हेअर पण काढून ठेव बाबांकडे हवं तर.
आणि आमची गाडी बघा झाकून ठेवली आहे मस्त,
चंद्राला झाकून ठेवली आहे.
चंद्राला झाकून ठेवली आहे. गाडी नाही येत आहे, आपल्याला उशीर होतोय.
यार आपण लेट होऊन जाऊ.
नाही होणार, नाही होणार. तो बघ तीच आहे वाटतं.
तीच आहे मला वाटतं ती
तो पण गेला, समोर गेला.
ती पाहतीये ना, पुढे कुठे गेलाय.
आली बघ, फायनली गाडी आली. चल.
ना आजी लागेल दिल्लीला फोन.
हो लागेल ना. आजीचा फोन आलाय, आजीचा फोन आलाय ओवीला, आजीशी बोलते.
ओके ठीक आहे. हम्म.
हम्म.
हा घेतला.
आणि ट्रॅफिक आहे आज, थोडा उशीर लागणार आहे पोचायला. मुंबई. आणि हे बघा, तिला गाडीत बसला का कशी झोप लागते, लगेच झोपून जाते. सकाळी लवकर उठलाय. ओवी झोप झाली का? चल पोचलो आपण एअरपोर्टला, पोचलो. चला, हे दुसरं एअरपोर्ट आहे, ते नाही आहे.
हे वेगळं का वाटतं?
चल ओके. आणि आम्ही पोचलेलो आहोत डोमेस्टिक एअरपोर्टला. आणि ओवी नेहमीप्रमाणे तिचं हे विसरले, काय म्हणलं याला, हेअर बँड विसरली टॅक्सीमध्ये.
हेअरबँड
चल काय नाही, आपण घेऊया दुसरं घेऊया. तू ठेवलंच कशाला बाजूला, चल आतमध्ये. ए बी, इथून आहे रस्ता, ये डिपार्चर. आणि आम्ही पोहोचलो एअरपोर्टवर. हे डोमेस्टिक एअरपोर्ट, नेहमी तुम्हाला इंटरनॅशनल एअरपोर्ट पाहायला मिळते, आज आहे डोमेस्टिक एअरपोर्ट. चलो वे. आणि आमचा काउंटर आहे एकदम पुढे. तुला गेली पिंकवाली बॅग, आता आपल्याला दिल्लीला भेटे मिळेल.
पिंक वाली बॅग.
ऐक ना, काय खायचं आहे तुला? भूक लागली?
नाही, चल बघूया ना काय आहे का. चल,
नाही, इंटरनॅशनल जास्त मोठं आहे ना, इंटरनॅशनल जास्त मोठा आहे.
काय बोलतेस? इंटरनॅशनल मोठं आहे, डोमेस्टिक छोटं आहे ना.
फर्स्ट टाइम आली ना तो.
तू पहिल्यांदा आली? आपण गोव्याला गेलो होतो ना इकडनं, पण तू लहान होती त्यावेळेला. बघ काय मिळते. हे बघ तुला मिळालं बघ. हे विसरली ओवी मग अशी गाडीमध्ये. घे, कुठला आवडतो तो घे.
त्याच्यात मॅच कुठला होईल?
असा घे का जो तुला सगळ्यावर मॅच होईल.
हा, सगळ्या ड्रेसवर मॅच होणार आहे ना.
कुठला आवडतो बघ.
सगळ्या ड्रेसवर मॅच होणार. चांगला दिसतोय.
हा दाखव इथे बघ. हा छान आहे, घे ना.
आता हाय घेऊ.
आवडला? एकच घे, एक आहे बॅगेमध्ये मम्मा बोलली.
हा, एक ब्लू कलरचा आहे
चालेल, अजून काय पाहिजे बघ. आणि चालू झाली आहे बोर्डिंग. जरा गर्दी आहे, आम्ही थोड्या वेळाने जातो लाईन मध्ये. हे चाचूचा फोन आलाय. अच्छा चा अच्छा बोल ना, बोल थोडा वेळ बोल.
आणि मी पडली.
बस आहे आणि बसने आम्ही जाणार आमच्या फ्लाईटमध्ये. आणि ही कुठली नवीन कंपनी आहे आणि मलाही माहिती नाही, पहिल्यांदा ट्रॅव्हल करतोय. नाव आहे आकासा, आकासा एअर. बघूया कसा एक्सपिरियन्स आहे याचा, तुम्हाला कळेलच. चल ना इथून चल. Ready ready to fly,
Ready to go
ready to fly, fly with <laughs> नाही, फ्लाय विथ रोहन.
Ranjita.
<laughs> ओवी चल चल ओवी, तू सगळ्यात पहिली, फर्स्ट नंबर.
ओवे
चल आपण सगळ्यात पहिलं.
फर्स्ट नंबर
हे बघ सगळे लास्ट. चल चलो हाय चल, आपण जवळच आहे. पाच नंबर बघ, पाच, दोन, तीन, चार आणि पाच.
पाहिजे
इथे जा विंडो मध्ये.
खिडकी मला विंडो.
हॅपी ना?
Ladies and gentlemen, for us to close the doors for an on-time departure, kindly store your hand baggage in the overhead bins.
मजा आली? हा, अजून वेळ आहे, अर्धा तास आहे. पाऊण तास लेट झाली फ्लाईट है ना? आणि तुला दोन दोन विंडो, खुश आहेस ना?
जेवण कधी येणार?
भूक लागली? येईल येईल, दोन वाजले ना, भूक लागली असेल. बाहेर बघ. तुला माहिती आहे ओवी, मला पण कधी विंडोत बसायला मिळत नाही. मी कधीच नाही बसत.
का
कधी आजी असली तर आजी, चाची असली कल्याणी होती कल्याणी, तू असली तू, नंतर रंजिता असली तर रंजिता, मी बाजूला बसतो.
का नाही बसत तू?
आलो आपण, हवेमध्ये आलो.
उडलं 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 उडलं.
हे बघ, आपण उडलो वरती. ये
एकदा तर सोडलं ठाण्याला,
मुंबईला.
मुंबई
हे बघ मुंबई.
मुंबईला.
भूक लागले? जास्त भूक लागली, थोडी लागली?
खूप भूक लागली,
झोप आली का भूक लागली?
भूक लागली, झोप आली, दोन्ही आलं.
आल्या आल्या, जेवण घेऊन आले बघ. तुला तर काय पाहिजे बघ त्याच्यामधला, जे हवं ते घे.
नाही, Chicken noodles.
Noodles पाहिजे? ठीक आहे, नूडल्स घेऊया.
माझं व्हायला टाइम लागणार ना, म्हणून मी तोपर्यंत बाब आणि मी तोपर्यंत बाबांचं ओपन करणार.
तुझं नूडल आहे, तुला पाच मिनिटं लागतील व्हायला. माझं काय बघ बरं. बाबांनी काय ते हेल्दी सांगितलंय आज.
हेल्दी.
या हेल्दी सॅलड, त्याच्यामध्ये सगळे व्हेजीस आहेत. आणि हे चिकन तू सगळं खात नाहीस ओवी, व्हेजीस पण खा. गुड. कसं आहे नूडल, कसं आहे? मस्त आहे ना? आमचं खाऊन झालेलं आहे. आणि ओवीची बेडरूम बघा, दोन्ही खिडक्या बंद केल्या आणि बेडरूम बनवले ओवीने. काय का बेडरूम आहे तुझी?
हम्म.
झोप आता मस्त. एक तासामध्ये पोचू आपण दिल्लीला.
एक तास इकडे
एक तास लागेल. हम्म. दोन्ही विंडो बंद केल्यात मस्त आणि झोपलंय बघ का भारी. आणि आम्ही फायनली दिल्लीला पोहोचलेलो आहे.
आता आमची लँडिंग होणार.
दहा मिनिटात दिल्ली येईल. नाही बघा.
ते पुन्हा खिचडी वाटतंय त्या कॉर्नरला. बघ ना किती खिचडी वाटते.
चलो बाय बाय. चल.
कोणती जगा आहे?
वाटते ना थंडी ओवी, दिल्लीची थंडी. चला, अजून थंडी बाकी आहे दोस्त.
खरं आकाश नाही, वरती फॅन लाव.
मग कुठलं खोटं आकाश आहे?
हा, फॅन लावलाय वरती. बाबा ना, मी जाऊ शकत.
जी जाऊ दे बस, मागची बस पकडूया. आणि मस्त आहे, नवीन फ्लाईट आहे.
चल बस आली, बस आली, बस आली.
इथे होई मिडलला आहे. चल जा, बसून घे, जा जा बस मागे बस. चल चलो चलो बस. ओवी आणि बाबा बसणार इथे. ओवी मुंबईवर येणार येणार सगळे ना टी शर्ट घालून येतात. मा मी पण टी शर्ट घातलंय. <laughs> आणि नंतर मग वाटतं थंडी आहे थंडी, जॅकेट घाला जॅकेट घाला. आणि हे आहे दिल्ली एअरपोर्ट. ओवी तू आठ वर्षाची आहेस ना?
हा.
म्हणजे जवळपास मी सात सात साडेसात वर्षांनी आलोय दिल्लीला परत. साडेसात वर्षापूर्वी आलो होतो आई आजीला घेऊन. चलो.
थंडी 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 थंडी, पळ लवकर. <laughs> वाटतंय ना थंडी?
You
चल लेफ्ट घ्या इथून, लेफ्ट. रोहन पाटील, सॉरी थोडं लेट हो गया. चल चल.
welcome to Rohan Patil.
हां, thank you, thank you so much. चल
Radisson.
चल. दिल्लीची थंडी इतकी नाही वाटत अजून. चल. आणि म्हणजे इतकी थंड हवा सुटलाय का सांगू शकत नाही. होय, अशी थंड.
Fan कुठे लावलाय? स्पोर्ट मारलो.
फॅन नाही आहे, नॅचरल फॅन आहे.
बापरे, फॅन लावलास वाटतं. मला वाटलेलं आधी. बाबा जम्प, बाबा जम्प.
चल चल जम्प, चल, थंडी वाजते.
किती गरमी आहे, किती गरमी आहे, किती गरमी.
काय किती गरमी आहे. उद्या सकाळी बोल गरमी किती आहे ती. आता वीस डिग्री टेम्परेचर आहे, सकाळी पाच सहा सात होईल. ओवी, ए ओवी, एक्सायटेड दिल्लीमध्ये.
Very very
आणि मंडळी जितके आम्ही घाबरलो होतो तितकी काय थंडी नाही आहे अजूनपर्यंत. कदाचित सकाळी जास्त असेल थंडी, पण आता वीस डिग्री आहे आणि जशी आपल्या इथे रात्री असते तशी थंडी आहे, ट्वेंटी डिग्रीज. तर ठीक आहे, काही इतकं वाटत नाही अजून स्वेटरसारखं.
विक्ट्री.
सकाळी बघूया, असं म्हणतात सकाळी इथे सात सहा पाच डिग्रीपर्यंत टेम्परेचर उतरते. तर उद्या सकाळी आम्हाला लवकर पोहोचायचं आहे, आठ वाजता निघायला पाहिजे ना, आठ नऊ वाजता. टीचरनी सांगितलं आहे दहाच्या आत पोहोचा युनिव्हर्सिटीमध्ये. थोडा दोन तास प्रिपरेशन आणि मग साडेबाराची एक्झाम, कॉम्पिटिशन. काय होईल?
मी खरं बोलते, मला खरंच नाही माहित होतं एवढं मोठं.
हम्म, खुश आहेस ना तू?
हो, क्रिसमस ट्री
हम्म, हॅपी आहेस ना तू?
कोणी बुक केले तसं?
गौरव काकाने केलं आपल्यासाठी. चल चल, फाईव्ह स्टार हॉटेल आवडलं तुला?
त्यांना कसं कळलं मला हे आवडेल? फाईव्ह स्टार आहे.
चल आतमध्ये, तुझ्यासाठी सरप्राईज भेट ये. एंट्री इथून इथून चल, चलो, thank you. हे बघ क्रिसमस.
क्रिसमस ट्री आहे बाबा.
हम्म, क्रिसमस क्रिसमस.
बाबा कधी जाणार रूम मध्ये?
सगळं आहे इथे.
इथं
खुश खुश आहे ना? रूम मध्ये मस्त रेस्ट करूया आज आणि उद्या आपण दिल्ली एक्सप्लोअर करूया तुझी एक्झाम झाल्यावर. चालेल? Okay done. यो
Okay, room number three six five.
चल
बाबा, हे कुठली जागा आहे?
चल,
वन
शोध आपली रूम नंबर. चलो थ्री सिक्स फाय.
कुठला आहे?
चलो हे बघ इथे, चल इथे इथे, राईट राईट राईट. चलो
मग पुरे
आपण रूम टूर करूया.
फाईव्ह.
फाय खोल. हा पोचलो एकदाची होई. बघू आपली तिथे नाही. हा चला, अच्छा खोल. तर ही आहे आपली रूम पुढचे चार दिवस. हा आहे आपला बेड.
इथून वॉशरूम पण दिसतंय.
वॉशरूम बघूया, वॉशरूम बघूया. हे माझ्याजवळ
इथून मला दिसतंय सगळं.
ते टॉयलेट आहे. ओ ओवी सरप्राईज.
मग बाबा, इथून सगळं दिसतंय.
हो तो काही कपडा आहे ना, पडदा आहे. ओवी बाथटब पण आहे तुला आंघोळ करायला. हॅपी.
ही वाव, हे काय? What is this?
हे बघा, तर हे आहे कमोड. लाईट बंद आहे इथली, लाईट लावूया. बघा,
Oh, T V. Okay, and one, two, one, two, three, go.
अरे बाबू. आणि बाहेर बघूया का आहे का. छोटीशी बाल्कनी आहे, छोटीशी.
मला ड्रॉइंग करायला मिळालं.
तर हे आहे रॅडिसन ब्लू दिल्लीचा. टीव्ही पण आहे. अरे मला काम करायला डेस्क पण आहे. वा
मला ते ड्रॉइंग करायला पण मिळालं.
मस्त. ड्रॉइंग पण कर. चला आता फ्रेश होऊन भेटतो तुम्हाला.
बाय.